मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रोविजन या माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करते. आज आपण फेंगशुईबद्दल बोलणार आहोत, फेंगशुईचा भाग बघणार आहोत. आणि फेंगशुईचा भाग चालू करण्याआधी मी तुम्हाला काही थंबनेल दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या चॅनलवर एकूण टोटल किती भाग झाले आहेत किंवा कशा कशाच्या बद्दल आपण बोललो आहोत, चर्चा केली आहे किंवा विचार केला आहे. जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांना कळेल की आपल्या चॅनलवर कोणकोणते भाग झालेले आहेत आणि त्यांना जो भाग आवडतो आहे किंवा जो विषय आवडतो आहे त्याचा व्हिडिओ जाऊन ते पाहू शकतील. तर चला मी तुम्हाला थंबनेल दाखवते. सर्वप्रथम फेंगशुई आपल्या प्रगतीसाठी विंड चाईम आणि वास्तूची सुंदरता. विंड चाईम बद्दल आपण बोललेलो आहोत. विंड चाईमचे उपयोग ते कुठे कसे लावावेत, कसे निवडावेत, कोणकोणते आणि कसे कसे सुंदर विंड चाईम असतात याबद्दल मी बोललेले आहे आणि फोटोसुद्धा आहे त्याच्यामध्ये. हा एपिसोड आहे तो नक्की पहा. नंतर फेंगशुई लकी गुअर्ड उत्तम आरोग्यासाठी, आजार जातील पळून. तर हे फेंगशुईमध्ये वापरण्यात येणारे लकी गुअर्ड आहे. तर ह्याचा उपयोग कसा करायचा आहे, कुठे ठेवायचे, हे कितीला मिळते किंवा हे कोणत्या दिशेला ठेवायचे, हे सर्व आपण ह्याच्यामध्ये या एपिसोडमध्ये बघितलेलं आहे. तर तुम्ही नक्की हा एपिसोड एन्जॉय करू शकता. आणि दिशेचं म्हटलं तर दिशा पण मी तुम्हाला समजून दिलेल्या आहेत. जर तुम्हाला आपल्या दिशातल्या घरातल्या दिशा जर समजत नसतील किंवा शोधून काढायच्या असतील तर तुम्ही माझे जुने वास्तुशास्त्राचे व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये मी दिशा आपल्या घरातल्या घरात शोधून कशा काढायच्या हे मी समजावून दिलेलं आहे सुरुवातीच्या काही भागातच. नंतर अनुरूप जोडीदार मिळवण्यासाठी याहून सोपा उपाय नाही, 100% खात्रीशीर फेंगशुईचा उपाय. नंतर घरातील पैशांचा ओघ कसा वाढेल, तुमचं घर असं असेल, घरातील जलतत्वाचं करा संतुलन, दुप्पट इन्कम कशी करता येईल, तर फेंगशुईच्या या भागात आपण या गोष्टीचा विचार केलेला आहे. नंतर फेंगशुईशास्त्र एक विकल्प आणि फेंगशुईशास्त्राचा उपयोग. बघा हे लाईनीमध्ये किंवा ओळीमध्ये नाही आहे, म्हणजे पहिला भाग कधी आला, दुसरा भाग कधी आला. फक्त मी हे थंबनेल आहे तुम्हाला यासाठी दाखवते कारण तुम्हाला कल्पना यावी की आपल्या या चॅनलवर म्हणजे माझ्या या चॅनलवर टोटल किती भाग आणि कोणकोणते विषय झालेले आहेत. तुम्हाला आवडेल तो विषय तुम्ही जाऊन बघा. त्याशिवाय माझ्या चॅनलवर माझ्या चॅनलवर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, नंतर हस्तरेखाशास्त्राचे पण व्हिडिओ अवेलेबल आहेत. हस्तरेखाशास्त्राचा व्हिडिओ पण मी पुढे घेणार आहेत, कारण माझ्याकडे ॲक्च्युली खूप विषय आहेत घेण्यासारखे. आता सध्या मंत्रशास्त्र पण सुरू आहे, पूजा अर्चा चालू आहे, रत्नशास्त्राचे छान छान भाग येत आहेत. तर खूप विषय आहेत माझ्याकडे मांडण्यासाठी तुमच्यासमोर. तर माझ्या चॅनलला खूप जण जॉईन व्हा एवढी मी रिक्वेस्ट करेन. तुम्हाला खूप एन्जॉय करता येईल माझं चॅनल. आणि मन करारे प्रसन्न ही सिरीज पण मी आणणार आहे, पण त्यासाठी वेळ लागेल, कारण मी स्वतः त्या सिरीजचा अभ्यास करत आहे. त्या सिरीजवर कसं बोलायचं, काय काय विषय मांडायचे आणि कसे मांडायचे याबद्दल मी विचार करत आहे. तर ते एपिसोड येण्यासाठी खूप टाईम जाणार आहे, कदाचित वर्षभराचा टाईम मला लागेल. तर कारण मला ते जे एपिसोड आहेत ते खूप इंटरेस्टिंग बनवायचे आहेत आणि मला माझ्या सर्व व्ह्युअर्सना समृद्धीकडे घेऊन जायचे आहे, खऱ्याखुऱ्या समृद्धीकडे. तुकारामांनी सांगितलं आहे की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ही दोन वाक्य लक्षात ठेवा मित्रांनो. मी बघा थोडा विषय पालटते आहे. मन करारे प्रसन्न ही सिरीज खूप महत्त्वाची आहे माझ्यासाठी कोणत्याही सिरीजपेक्षा, कारण ती तुम्हाला पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन देणार आहे आणि ट्रान्सफॉर्मेशनचा मार्ग दाखवणार आहे. परंतु त्या सिरीजसाठी तुम्हाला खूप थांबावं लागेल, वाट पाहावी लागेल. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुकाराम जे होते त्यांनी हे अजिबात सांगितले नाही की करारे ध्यानधारणा सर्व सिद्धीचे कारण, किंवा तुकारामांनी हे पण सांगितलं नाही करारे योगासना सर्व सिद्धीचे कारण. तुकारामांनी काय सांगितलं? मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आणि हे मी तुम्हाला समजून पटवून देणार आहे की आपली जी प्रगती आहे ती आपल्या मनाच्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये आहे, आपल्या विचारांच्या, आपल्या कन्साइसनेसच्या, आपल्या चेतनेच्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये आहे. जेव्हा आपल्या चेतनेच्या स्तरावर बदल होतो, आपल्याला कळतं की काय आणि कसा विचार करायचा. त्या दृष्टीने जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हाच आपल्यामध्ये बदल होतात. ध्यानधारणेने होत नाही किंवा योग केल्यामुळे बदल होत नाही. योग केल्यामुळे तुमचं शरीर सुदृढ होईल, शरीर चांगलं होईल, मन किंवा योगासना केल्यामुळे तुम्हाला तुमचं शरीर व्यवस्थित होईल. पण जर तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन हवं असेल, तुम्हाला समृद्धीकडे जायचं असेल तर मनाशिवाय मार्ग नाही.
तर विषय परत चेंज करते, आपण परत फेंगशुईकडे येऊया. सकारात्मक ऊर्जा, जलवायू, वाईट फेंगशुई म्हणजे काय, हा एक एपिसोड आहे. नंतर ची म्हणजे काय, यिन आणि यांग एनर्जी म्हणजे काय, हे बघा, हे सुरुवातीचे एपिसोड आहेत जे मी फेंगशुईमध्ये घेतले होते. जीवनाचे क्षेत्र, उत्पादक चक्र, तत्वरहस्य, घराची पॉझिटिव्हिटी वाढवा, फेंगशुई लकी प्लांट्स लावा. लकी प्लांट्सबद्दल मी याच्यामध्ये बोलले आहे, कुठे कसं काय कोणत्या दिशेला कोणता प्लांट ठेवायचा. विंड चाईम आहे, विंड चाईमचा हा तिसरा भाग आहे. विंड चाईमचा मी पहिला एक चित्रपट दाखवलं, अशी काळजी घ्या, पॉझिटिव्हिटीचा आता येईल पुरस्पूर. विंड चाईम कशा कुठे आपण लावू शकतो. नंतर हा विंड चाईमचा दुसरा भाग आहे, विंड चाईमचे योग्य दिशा आणि फायदे, ते इंटरेस्टिंग भाग आहेत ते बघा. चला झालं, पुढे सरकत नाही आहे. आता आपण मेन मुद्द्यावर येऊया. तर आजचा विषय कोणता आहे? तर आजचा विषय आहे घरात समृद्धी आणि प्रेमाकरता हे 5 उपाय करा. जर तुम्ही प्रेम जीवनामध्ये असाल तर कोणते उपाय करता येईल तुम्हाला आणि घरात समृद्धी पण येईल त्याबरोबरच. तर प्रेम जीवन फुलवण्यासाठी आणि घरात समृद्धी येण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता हे या एपिसोडमध्ये आपण शॉर्टकटमध्ये बघणार आहोत, डिटेल जाणार नाही आहे मी. तर आपण बघूया. अर्थातच आपण फेंगशुईमधील काही खास उपाय आज समृद्धी आणि प्रेमजीवन अधिक आकर्षक करण्यासाठी पाहणार आहोत. तर I hope की मी जे लिहिलेलं आहे या स्क्रीनवरचा तुम्हाला दिसत असेल, आणि जर दिसत नसेल तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट कसं करणार, मला मेसेज टाका, कमेंटमध्ये लिहा. जर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर I hope तुम्हाला दिसत असेल, कारण स्क्रीनवरची अक्षरे आहेत आणि मी बऱ्यापैकी 25-23चा फॉन्ट ठेवलेला आहे. जर तुम्हाला दिसत नसेल, ट्राय करून बघते. बघा जरा एक फॉन्ट वाढवला आहे मी. अर्थातच आपण फेंगशुईमधील काही खास उपाय आज समृद्धी आणि प्रेमजीवन अधिक आकर्षक करण्यासाठी पाहणार आहोत. डायनिंग रूममध्ये TV, फ्रीजसारखी इलेक्ट्रॉनिक उपकरणे असू नयेत. बघा, डायनिंग रूम म्हणजे जेवायची खोली, याच्यामध्ये TV, फ्रीजसारखी इलेक्ट्रॉनिक उपकरणे असू नयेत. TV पाहत पाहत जेवू नये. जेवताना सर्व लक्ष आपल्या जेवणावर असले पाहिजे. जेवणाची मजा चव घेत जेवले पाहिजे. नंतर घरात जुन्या वस्तू आणि जुने पुराणे सामान ठेवत जाऊ नका, लवकर त्याची विल्हेवाट लावा. तुटलेल्या, खंगलेल्या, जीर्ण झालेल्या वस्तू वापरू नका, नवीन आणा. अशा वस्तूंमुळे घर परिवारामध्ये कलह निर्माण होतात. पती पत्नीमध्ये बेबनाव आणि असमाधान राहते. बेडखाली शक्यतो विशेष लक्ष द्यायला हवे. अशा जुन्या वस्तू अजिबातच ठेवू नये. तिसरा पॉईंट आपला काय आहे? ड्रॉइंग रूममध्ये विंड चाईम लावणे शुभकार्य मानले गेले आहे. विंड चाईम ड्रॉइंग रूमच्या डाव्या बाजूला 6 नळ्या असलेली विंड चाईम लावल्यास खूप चांगले परिणाम मिळतात असे फेंगशुईमध्ये सांगितलेले आहे. परिवारातील सर्व संबंधितांमध्ये यामुळे सलोख्याचे संबंध राहतात. घरात आनंदी वातावरण राहते. किणकिण नादामुळे मन प्रसन्न राहण्यास मदत होते. बघा, विंड चाईमचा जो आवाज असतो, जो नाद असतो, तो किणकिण असा येतो जेव्हा वारा आपल्या घरामध्ये शिरतो. तुम्ही खिडकीमध्ये जर विंड चाईम लावलं असेल किंवा जिथे हवा येते, हवा येते जाते, खेळती राहते, अशा ठिकाणी विंड चाईम लावा. किणकिण नादामुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण राहते. पती पत्नींमधील आकर्षण आणि प्रेम संबंध कायम राहण्यासाठी लव्ह बर्ड्स मेंडरिन बदकाची जोडी बेडरूममध्ये ठेवावी. हे बदक एकमेकांच्या समोरासमोर डोळ्यात डोळे घालून पाहत आहेत अशा पद्धतीने ही बदकाची जोडी ठेवावी. मेन्डेरीअन डकचा ऑलरेडी एपिसोड झालेला आहे, तो पण तुम्ही बघा. जेवणाच्या खोलीत म्हणजेच डायनिंग हॉलमध्ये जेवणाचे टेबल गोलाकार असावे. तसेच त्याभोवती ठेवल्या जाणाऱ्या खुर्च्या संख्येने कमी असाव्यात, दाटीवाटीने ठेवू नयेत आणि त्यांची संख्या सम असावी. तर मित्रांनो, हे जे उपाय होते हे फेंगशुईमधले होते. हे 5 उपाय तुम्ही करून बघा तुमचं जीवन समृद्ध करण्यासाठी. आणि मी फेंगशुईचे खूप वेगवेगळे जे आहेत ते एपिसोड घेतलेले आहेत. विंड चाईमचा आहे. आणखीन तुम्ही तुमचं प्रेम जीवन आणि सुखसमृद्धीसाठी, घरात शांतता आणि आरोग्य येण्यासाठी तुम्ही आणखीन काय काय करू शकता ह्याच्यावर मी फेंगशुईचे अनेक एपिसोड घेतलेले आहेत, तर ते चेक आउट नक्की करा. तर आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. तर पुढे मी एक आणखी नवीन भाग आणीन, तोपर्यंत रजा द्या. धन्यवाद.